सर्व मतदार बंधू भगिनीला माझा नमस्कार हा आ, आता मी स सा, सहा नऊ आणि आठ हे प्रभाग आम्ही फिरलो हा तर अतिशय चांगला प्रतिसाद आहे आणि ह्या वेळेला ही नगरपालिका होत असताना कारण पहिली ग्रामपंचायत होती तर आता निधी चांगला मिळेल हा लोकांना विश्वास आहे आणि ह्या इथे केलेलं काम नामदार दिलीप वळसे पाटील असतील किंवा शिवसेना भाजपच्या तर्फे झालेलं कारण आपली आमची युती आहे राष्ट्रवादी आणि भाजप आणि हे कॅन्डिडेट आमच्यावर फिरत आहेत हा सुद्धा कॅन्डिडेट भाजपचा आहे त्याचं चिन्ह आहे कमळ आमचं चिन्ह आहे घड्याळ तो आम्हाला अतिशय उत्तम प्रतिसाद आहे आणि लोकांच्या अपेक्षा आहे की आता याच्यानंतर चांगलं काम हवं कारण ह्याच्या आधी कामं झालेलीच आहेत पण आता हे दोघं नामदार दिलीप वळसे पाटील असतील शिवाजीराव अढरराव पाटील असतील या दोघांच्या मार्फत चांगला निधी येईल अजित पवारांच्या हातात तुम्हाला माहिती आहे सर्वांना चांगली चावी आहे हा प्रशासनावर त्यांची पकड आहे तर चांगला निधी मिळेल भाजपच्या याच्यातून चांगला कारण आपले मुख्यमंत्री भाजपच्या आहेत त्यामुळे चांगला निधी मिळेल हा प्रत्येकाला विश्वास आहे कारण ज्याची सत्ता असते तिथे आपल्याला निधी मिळतो हा प्रत्येकाला विश्वास आहे आणि चांगलं काम होईल अनेक समस्या आहेत कारण जसं जसं शहर वाढत जातं तशा समस्या अनेक असतात खूप समस्या आहेत त्या पुढील काळात ज्या पूर्ण झाल्या नाही त्या या पुढील काळात पूर्ण होतील आणि यावेळेला महिलांना चांगली संधी मिळालेली आहे त्या महिला संधी तो सोनं करतील आणि आम्ही दोन्ही पक्ष एकत्र असताना चांगलं काम होईल हा मला विश्वास आहे आणि सर्वांची म्हणजे नजर याच्यावर असेल कारण ह्या वेळेला जे उमेदवार दिलेले आहेत ते चांगले आहेत कारण त्यांच्या कोणी त्यांचे मिस्टर उपसरपंच होते बाणखेले मार्फत कामा झाले अनुभव आहे कारण ज्याच्या पाठीमागे आपण बघतो ज्या पुरुष मोठा होतो त्याच्या पाठीमागे स्त्री असते त्या गेल्या वेळेला स्त्री होती आता या वेळेला त्यांचा नवरा त्यांच्या पाठीमागे आहे आणि सर्व जनता हा आम्हाला विश्वास आहे आणि सर्व जनता आम्हाला मतदान करेल आणि अधिक चांगलं काम ह्या मतदारसंघात होईल आणि मंदरचं नाव अधिक चांगल्या रीतीने लोक घेतील आम्हाला विश्वास आहे